Govind Foundation आणि बायर क्रॉप सायन्स यांच्या संयुक्त विद्यमानाने गोविंद डेअरीच्या धर्तीवरती आपल्या शेतकरी बांधवांसाठी लर्निंग सेंटर उभारण्यात आलं आहे. या लर्निंग सेंटरवरती आपल्याला जुन्या पद्धतींची पिकाची लागवड, त्याचबरोबर नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून केलेल्या पिकांची लागवड आपल्याला तिथे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर खताचे नियंत्रण कसे करायचे, तणाचे नियंत्रण कसे करायचे, कृषीविषयक माहिती आपल्याला तिथे मिळणार आहे. फळभाज्या, पालेभाज्या, त्याचबरोबर ऊस, मका, टोमॅटो, फ्लावर, मिरची, कांदा अशा बऱ्याच पिकांची लागवड पद्धत आपल्याला तिथे पाहायला मिळणार आहे. आपल्या शेतातील तणाची आपल्याला ओळख व्हावी यासाठी शेतीतील तणाचा एक डेमो प्लॉट तिथे उभारण्यात आला आहे, जेणेकरून आपल्याला तणाची ओळख होईल आणि तण नियंत्रण करणं सोपं जाईल. अशा कृषी विविधतेने नटलेल्या लर्निंग सेंटरचा उद्घाटन समारंभ उद्या दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या हस्ते होणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी या उद्घाटन समारंभाप्रसंगी आपली उपस्थिती लावावी आणि या लर्निंग सेंटरला भेट द्यावी ही नम्र विनंती.